अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलची 100% निकालाची परंपरा कायम राहिली असून विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे.
यंदाही अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवत 100% निकालाची परंपरा कायम राखली. जुना भिडी घरकुल रेबानगर येथील अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलच्या 2024-25चा माध्यमिक शालांत परीक्षेचा निकाल 100% लागला. गेली 7 वर्ष 100% निकालाची परंपरा कायम राखत विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. दहावी बोर्ड परीक्षेस एकूण 90 विद्यार्थी प्रविष्ट होते. कुमारी वैष्णवी दुध्याल 88.60% मिळवून प्रथम, रोहन महेश्वर 87% मिळवून द्वितीय, तर नैतिक धुळम 86.60% गुण मिळवून तृतीय क्रमांक त्यानं पटकावला. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं आणि उत्तीर्ण झालेल्या सर्व यशवंतांचं संस्थेच्या वतीनं कौतुक तसंच अभिनंदन करण्यात आलं. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्था अध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम, संचालिका सुलक्षणा पोन्नम, उपमुख्याध्यापिका तस्नीम शेख, ज्योती आडम, पर्यवेक्षिका रजनी सग्गम, रुपाली निकते, चन्नेश इंडी तसंच सर्व शिक्षकांनी कौतुक आणि अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.